श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, प्रिय बाळा, तुझी साधना सफल होत आहे. तुला तुझ्या जीवनाची दिशा नक्कीच मिळणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. तू ज्या गोष्टींसाठी माझी खूप काही साधना, प्रार्थना आणि मनोभावे सेवा करत आहेस, ती सर्व काही मी स्वीकार करतो. माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात चमत्कार करण्यासाठी येत आहेत. जर तू तुझ्या जीवनात ते बदल, ते परिवर्तन इच्छित आहेस तर ते सर्व काही तुला प्राप्त होतील. तुझ्या आयुष्यातून असा काही काळ दूर जात आहे, ते सर्व काही आता तुझ्या पाठचा तो त्रास कायमचा नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्यापर्यंत कुठल्याही क्षणी येणार आहेत. तुझी काळजी संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हा तुझ्यासोबत काही अद्भुत चमत्कार होणार आहेत. ते अद्भुत चमत्कार प्राप्त करण्यासाठी Shree Swami Samarth हा मंत्र जप करत राहा, कारण तू केलेला मंत्र मी ऐकत आहे. तू घेतलेले नाम आणि तू केलेली प्रार्थना मी स्वीकार करत आहे. तुझे संकट दूर करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात तुला प्राप्त होणार आहेत. जर तू त्या सर्वांची आशा करतोस की ते सुख, ते समाधान आणि ते आनंदी जीवन तुला प्राप्त व्हावे, तर येणारे परिवर्तन तुझ्या आयुष्यात खूप काही बदल आणि ते परिवर्तन घेऊन येणारे आहे. तुझी चिंता आज या रात्रीतून संपवणारे आशीर्वाद तुझ्याजवळ येणार आहेत. जर तू ते प्राप्त करू इच्छित असशील तर होय म्हणून टाईप कर. कधीही स्वतःला इतरांपेक्षा कमी मानू नकोस. काही लोक हे तुझ्या विरोधात जरी तुला आज दिसत असले तरीही पुढील काही काळात ते तुझ्याजवळ येऊन तुझे कार्य पूर्ण करण्यास तुलाही समर्थन प्रदान करतील. तुला ते तो योग्य सन्मानही प्रदान करतील.
स्वतःला तू खूप काही एकटा पडला आहेस असे मानू नकोस. माझे आशीर्वाद तुझ्या कल्याणाकरता निरंतर येत आहेत. तू देवाचे आभार मानतोस. तुझ्याकडे ते खूप काही आनंद एक सोबत येत आहेत. तू लवकरच तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहेस, कारण मी माझा हात तुझ्याकडे दिला आहे आणि तू तो धरावा आणि पुढे चलावे. सत्याच्या मार्गावर तुझा विजय निश्चित आहे, म्हणून सत्याचा मार्ग कधीही सोडू नकोस. कोण कितीही तुला कठीण मार्ग दाखवत, चुकीचे मार्ग दाखवत, पण त्यासोबत चालण्याचे तू धाडस दाखवू नकोस. पण देवाचा मार्ग जो सत्याचा आहे त्यावर चालण्यासाठी निरंतर प्रयत्न कर, कारण प्रयत्न केलेले मी सफल करेल आणि तुला ते सुख आनंद त्याच मार्गावर प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या कित्येक समस्येचे मी निराकरण करत आहे. जर तू लक्षपूर्वक हा संदेश ऐकत असशील तर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकत राहा, कारण तुझ्या समस्येचे निराकरण करणारे उत्तरही मी यातूनच तुला देत आहे. आज रात्री जेव्हा तुम्ही निद्रा घेणार तेव्हा ती शांतीपूर्ण निद्रा असेल. तुमच्या आयुष्यातली ही निद्रा तुमच्या जीवनातील ते सर्व काही दुःख, क्लेश आणि तुमचा थकवा दूर करणारी असेल. तुम्ही उद्या जेव्हा पहाटे उठाल तेव्हा तुम्ही एक नवीन तेज स्वतःत अनुभवाल, जे देव तुम्हाला देवांच्या आशीर्वादाने देत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद, शांती आणि मनाला भावणारे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर आताच या संदेशाला एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, कारण स्वामीचा पवित्र दैवी संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे पवित्रता येईल. त्यांच्या मनात स्वामींचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करण्याची इच्छा जागृत होऊन तुम्हीही त्या पुण्याचे भागीदार ठराल. स्वामी तुमच्या आयुष्यातून जो काही कठीण काळ आहे तो संपवोत, तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद देवोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समाधान, प्रगती, शिक्षणाचे मार्ग, चांगले आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल त्यांचे त्यांचे अंतरात्मा शांत होईल आणि त्यांच्या आयुष्यात तो शुभ वेळ ते पाहू शकतील. स्वामींचा हा दिव्य संदेश तुमच्यासाठी एक प्रकाशाचे कार्य करेल आणि ते प्रकाश तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन ठरतील. तुम्ही दुर्लक्ष केले नाहीत. ज्यांनी कोणी हा स्वामी संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांचे मन आनंदी होईल. त्यांची रात्र सुखाची, समाधानाची आणि खूप काही शांतीपूर्ण असो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. त्यांना ती सुखद निद्रा लागो. त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी देव या रात्रीतून पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. गुरुवार येण्या अगोदर जो कोणी हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकत आहे त्यांच्या जीवनात ते सुखद परिवर्तन, ती आनंदाची बातमी त्यांना प्राप्त होईल. जिथे हा संदेश ऐकल्या जात आहे ती वास्तू देखील, ते घर देखील पवित्र होईल. याचे सुखद अनुभव तुम्ही अनुभव करू शकता. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप रात्री झोपण्या अगोदर 11 वेळेस, 21 वेळेस तुम्ही मनापासून करावा आणि याची सुखद आनंदी अनुभव घ्यावेत. स्वामी तुम्हाला किती जवळ प्राप्त होतात याचा अनुभव तुम्ही लवकरच कराल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.